संत विसोबा खेचर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था बार्शी यांच्यामार्फत विजय दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रास्ताविक युवराज माळेकर, गटनिदेशक, औद्योगिक प्रशिक्षण संस्था बार्शी यांनी केले. यावेळी मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. अक्षय अवताडे, शिल्पनिदेशक कुमारी करिश्मा शेख, प्रशिक्षणार्थी रविदास गवळी, हनुमंत साबळे तसेच नारी तालुका बार्शी येथील राजेंद्र पवार यांचे मार्गदर्शन पर भाषण झाले. अक्षय अवताडे यांनी आभार मानले. शेवटी राष्ट्रगीत होऊन समारोप करण्यात आला. MK न्यूजने केलेला वार्तालाप. बार्शी तालुका प्रतिनिधी बाबासाहेब जानराव पांगरी.
जो अभिमानी व्यक्तिमत्व जे आहेत ते साबळे सर, वायकर साहेब, अगलावे साहेब आणि विशेष करून वीरपत्नी काळेताई, या सगळ्यांचा आम्हाला अभिमान आहे. मित्रांनो, आता उत्स्फूर्त असं प्रेरणादायी तुमच्या समोर कारगिलचा आढावा घेतला साबळे साहेबांनी. आपल्याला या मातृभूमीच्या रक्षणाचा गौरवशाली इतिहास या निमित्ताने आपल्याला जे थोर विभूती, थोर योद्धे जे राजे होऊन गेले त्यांच्याविषयी आपल्याला माहिती असणं हे अपेक्षित आहे. तर त्याविषयी मी तुमच्याशी हितगुज साधणार आहे. निश्चितच ही माहिती आपल्याला प्रेरणादायी ठरेल. भारतभूमी ही आपली आई आहे, आपली मातृभूमी आहे, कारण तिच्या कुशीत आपण वाढतो, समृद्ध होतो आणि ही मातृभूमीच आपल्याला भव्य दिव्य असं जंगले, शेती, नद्या, प्राणी, पक्षी, धबधबे, डोंगर हे सगळे देणगी देत असतात. म्हणून प्रत्येकालाच मातृभूमीचा अभिमान असायलाच हवा. आणि यासाठीच असं म्हटलं जातं, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी, म्हणजेच आई आणि जन्मस्थान स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. ही भावना, ही राष्ट्रीय भावना महत्वाची आहे.